सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा. अखंड हरिनाम सप्ताह, मौजे होनाळी, तालुका देवणी, जिल्हा लातूर. दिनांक 20 नोव्हेंबर ते 27 नोव्हेंबर 2020. प्रेक्षेपण आपल्या आवडत्या मराठी हॉटस्पॉटवर.
शिवाजी ही तीन अक्षरी नाहीये. शी म्हणजे शिकावं कसं, वा म्हणजे वागावं कसं, जी म्हणजे जिंकावं कसं. आयुष्यात कितीही मोठं संकट आलं तर त्या संकटात शिकावं काय, त्या संकटात वागावं कसं आणि त्या संकटावर मात करून जीवन जिंकावं कसं, जगण्याचा मंत्र शिकवणारी तीन अक्षरी संजीवनी म्हणजेच शिवाजी.
माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली व फळाला.
जय शिवराय.
तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला.
माझ्या जिजाईची पुण्याई
कशी आली व फळाला, माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली व फळाला. तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला, तो बापाचा बाप
राजा राजा शिवबा जन्मला.
आज्ञा होती माझी जिजाऊची, शपथ घेतली स्वराज्याची, जनकल्याणाची शिकवण जगद्गुरु तुकोबाची, जनकल्याणाची शिकवण जगद्गुरु तुकोबाची.
राजे शिव छत्रपती सिंहासनाधीश्वर झाले, राजे छत्रपती झाले. खर तर यामागची प्रेरणा, आशीर्वाद आणि मार्गदर्शन हे जगद्गुरु तुकोबारायांचंच होतं. बऱ्याच जणांना प्रश्न पडतो, महाराज तुम्ही कीर्तनात छत्रपती शिवरायांचं चरित्र का मानतात? शिवाजी महाराजांचा आणि जगद्गुरु तुकोबारायांचा काय संबंध? बरं ठीक आहे, जगद्गुरु तुकाराम महाराज आणि शिवाजी महाराजांचा संबंध असेलही, पण त्यांच्या गाथ्याचा आणि कीर्तनाचा काय संबंध? जर शिवाजी महाराजांचा आणि जगद्गुरु तुकोबारायांच्या गाथ्याचा संबंध नसता तर दिवट्या छत्री घोडे येतो बऱ्यात न पडे हे पाईक प्रकरण माझ्या जगद्गुरु तुकोबारायांनी गाथ्यात का निर्माण केलं असतं? स्वामी पुढे व्हावे पडता भांडण, मग त्या मंडन शोभा दावी. त्या पाईकाच्या अंतःकरणामधला भाव, स्वामी संकटात सापडला त्यावेळेस काय असावा, हा भाव माझ्या जगद्गुरु तुकोबारायांनी abhang आत का टिपला असता? ढाल तलवारे गुंतले कर म्हणे तो झुंजार झुंजू कैसा. स्वामीशी संकट पडे ज्या गोष्टीचे, काय त्या प्रेमाचे सुख मज. माझा स्वामी संकटात सापडला आणि एवढं मोठं सुख मला काय करायचं, हा त्या पाईकाच्या अंतःकरणामधला भाव माझ्या जगद्गुरु तुकोबारायांनी गाथ्यात का टिपला असता?
राजे छत्रपती झाले यामागची प्रेरणा जगद्गुरु तुकोबारायांचीच होती. खर तर जगाला ललवणाऱ्या गीता तत्वातून, कर्मयोगाच्या सिद्धांतातून स्वस्वरूपाची स्वसामर्थ्याची जाणीव माझ्या जगद्गुरु तुकोबारायांनी छत्रपती शिवाजी महाराजांना वयाच्या 14 वर्षी लोहगावच्या कीर्तनात त्या मंदिरात, कासोट्याच्या मंदिरामध्ये करून दिली. राजे, राजे आपण क्षत्रिय आहात. अन्याय अत्याचार अधर्माचा स्तोम माजला असताना, आया बहिणींची आबरूची लखतर वेशीवर टांगली जात असताना, धर्म संकटात सापडला असताना त्या विरोधात बंड करणं, आपलं राज्य निर्माण करणं, लढाई करणं, धर्माचे पालन करणे, पाखंड खंडन, हा धर्म तुमचा, हे कर्म तुमचं, हे तुम्ही केलंच पाहिजे. राजे, राजे आम्ही भक्तीच्या मार्गे जनकल्याण साधू, तुम्ही शक्तीच्या मार्गे जनकल्याण साधा. मार्ग वेगवेगळे पण अंतिम ध्येय एकच, जनकल्याण. जोपर्यंत भक्ती आणि शक्तीचा संगम या मातीत होणार नाही तोपर्यंत खऱ्या अर्थानं वारकरी संप्रदाय या मातीत जिवंत राहणार नाही. राजे उठा, राजे उठा. लोक माणसांच्या डोक्यावर सुखाचं छत्र ठेवण्यासाठी, आया बहिणींची आबरू राखण्यासाठी, धर्माचं पालन करण्यासाठी तुम्हाला छत्रपती व्हायचंय. आयुष्याचं रणकंदन करून लोकमाणसाच्या डोक्यावर सुखाचं छत्र ठेवायचंय. राजे, तुमचं नाव शिवाजी. शिवाजी हे तीन अक्षर नाही, शिवाजी हा विचार आहे. तुमच्या मासाहेबांनी तुमचं नाव शिवाजी ठेवलं, या मागचं काहीतरी कारण मीमांसा आहे. मासाहेबांना तो पुत्र हवा त्या शंभू महादेवासारखा, जो स्मशानात राहील आणि रयतेच्या डोक्यावर सुखाचा छत्र ठेवील. मासाहेबांना तो पुत्र हवा त्या निळकंठेश्वरासारखा, जो हलाहल विष प्राशन करील आणि लोक माणसांच्या सुखासाठी जगेल. मासाहेबांना तो पुत्र हवा अन्याय अत्याचार अधर्माच्या विरोधात त्या शंभू महादेवासारखा तिसरा नेत्र उघडील. मासाहेबांना तो पुत्र हवा त्या महादेवासारखा. आणि त्या दिवशी माझ्या जगद्गुरु तुकोबारायांनी छत्रपती ही पदवी माझ्या राजांना बहाल केली. तत्कालीन परिस्थितीत राजे झाले, बादशाह झाले, पादशाह झाले, पण छत्रपती फक्त एकच, राजे शिवछत्रपती शिवाजी महाराज. त्याच्या अगोदर जगाच्या कुठल्याही पाठ्यपुस्तकामध्ये छत्रपती नावाचा उल्लेख आढळला नाही. तो पहिल्या वेळेस आढळला गेला लोहगावच्या कीर्तनात. आणि माझ्या जगद्गुरु तुकोबारायांच्या मुखातून शब्द उमटले, शिव तुझे नाम
शिव तुझे नाम ठेविले पवित्र, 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 शिव तुझे
पवित्र.
शिव तुझे नाम ठेविले पवित्र,
नाम ठेविले पवित्र, शिव तुझे नाम ठेविले पवित्र, शिव तुझे नाम ठेविले
ठेविले पवित्र, ठेविले पवित्र, शिव तुझे नाम ठेविले पवित्र.
छत्रपती सूत्र विश्वाचिया, छत्रपती सूत्र विश्वाचिया, छत्रपती सूत्र विश्वाचिया, छत्रपती सूत्र
विश्वाची या
छत्रपती सूत्र विश्वाचिया, छत्रपती सूत्र विश्वाचिया, शिव तुझे नाम ठेविले पवित्र, शिव तुझे नाम ठेविले पवित्र, शिव तुझे नाम ठेविले पवित्र, शिव तुझे नाम ठेविले पवित्र.
ठेविले पवित्र, शिव तुझे नाम ठेविले पवित्र, शिव तुझे नाम ठेविले पवित्र.
मन मंदिरात तुझीच आरास, भक्तिभाव आज आला या भरास. आनंद मनाला उधाण देहाला, छंद या जीवाला तुझ्या दर्शनाचा, ठाई ठाई जपनामाचा, गजर किर्तनाचा, सोहळा आनंदाचा, गजर किर्तनाचा, सोहळा आनंदाचा, गजर किर्तनाचा, सोहळा आनंदाचा, ठाई जपनामाचा, गजर किर्तनाचा, आनंदाचा, गजर किर्तनाचा सोहळा
सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा, मौजे होनाळी येथे दिनांक 20 नोव्हेंबर ते 27 नोव्हेंबर 2020. प्रेक्षेपण आपल्या आवडत्या मराठी हॉटस्पॉटवर.